इस्लामपूर वाळवा मतदारसंघावर देखील आपलं दसपटीनं लक्ष राहील आणि या मतदारसंघात आता नवीन निर्णय घ्यावे लागतील, अशा शब्दात सांगलीचे खासदार विशाल पाटील आणि काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना दिला आहे. जयंत पाटील यांच्या इस्लामपूर वाळवा मतदारसंघातील कसबे डिग्रज येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. खासदार पाटील यांचा आमदार कदम यांच्या उपस्थितीत कसबे डिग्रज येथे सत्कार समारंभ पार पडला. विशेष म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघात नसणारे कसबे डिग्रज हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मतदारसंघातील गाव आहे. यावेळी बोलताना खासदार पाटील यांनी विश्वजित कदम आघाडीत नसल्यामुळे बोलू शकत नाहीत, मात्र मी अपक्ष खासदार असल्याने काहीही करू शकतो. आपण दिल्लीत काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, पण अपक्ष खासदार म्हणून या इस्लामपूर मतदारसंघावर विशेष लक्ष राहील, असं त्यांनी त्यावेळी सांगितलं.